जग बदल घालूनी घाव, मज सांगून गेले भीमराव. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या या वाक्यानुसार आज समाजातील अंधश्रद्धा, भाकडकथा, भूत भानामती अशा थाव तांडांवर घाव घालण्याची गरज आहे. समाजात या अंधश्रद्धा पसरू नये म्हणून अगदी लहानपणापासून याबाबत जागृती केल्यास भविष्यात समाजात पसरलेल्या अंधश्रद्धेरूपी वटवृक्षाची पाळेमुळे उखडल्याशिवाय राहणार नाही.
विज्ञानाची गोष्ट कशी आहे मला बघायचंय. तुम्ही कसं डोकं चालवताय हे बघायचंय. फसणार नाही तुम्ही.
याचसाठी सातारा येथील ज्ञानगंगा विद्यामंदिर नगरपालिका शाळा क्रमांक सहा मध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीमार्फत विद्यार्थ्यांना अंधश्रद्धेबाबत प्रात्यक्षिक दाखवून मार्गदर्शन करण्यात आले. भूत नसतो, जादू नसते, सर्व काही विज्ञानाच्या करामती असून त्या आपणही सहज करू शकतो. याबाबत विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन करण्यात आले.
हे नारळ आहे आणि ही नारळाची कवटी आहे. कवटी टकलू हैवान ऐकलाय का? हा, टकलू हैवानाची कवटी, नारळाची कवटी आहे. त्याच्यामध्ये एक दोरी ओवलेली आहे. या दोरीला काय म्हणतात? रस्सी. पण ही कसली आहे? साधी आहे का नायलॉनची आहे? नायलॉनची आहे. बघा आता नीट बघा. नजरवाले बाबा काय करायचा? नजरेच्या साहाय्यानं कुठली वस्तू जागच्या जागी थांबवणार. असा जर आकाशामध्ये पक्षी उडत असेल तर तिकडे पक्षी उडतोय बघा इथं बाहेर. ए जागेवर बसूनच बघायचं, तिकडून बघा तिकडून. अशी कल्पना करा की आकाशात पक्षी उडतोय. उडणारा पक्षी नजरेच्या साहाय्याने ए चल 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 पड खाली म्हणले की पडणार. पडेल का? पण तो कसा नारळाच्या साहाय्याने पाडायचा हे मी तुम्हाला दाखवतो. बघा इकडे बघा, एक टक सगळ्यांनी नजर इकडे करा. ताट बसा, ताट बसा सगळे. आता बघा ही कवटी, ए चल म्हणले की चालणार आहे, थांब म्हणले की थांबणार आहे. बघायचंय? ए चल खाली, चल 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 चल. कशी येते खाली? येते का नाही? कशा पाय सोडल्यावर येते होय. चल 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 थांब. तुझा जरा हाताचा तिडा काढतो. तिडा चालत नाही माझ्या नजरेत. पाकिस्तानच्या बॉर्डरवर त्याला नेऊन ठेवा. आलं दुश्मनाचं विमान की त्याला एकच काम, चल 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 पड खाली. आणि सगळ्या सैनिकांना इकडे घेऊन यायचं. ते सगळे मांत्रिक तांत्रिक देवऋषी काय करायचे, एका ट्रकात भरून सगळे तिकडे न्यायचे सीमेवर. त्यामुळे चांगलं तर कामाला उपयोगाला येतं ना. पण इथं काय उपयोग? आता हे कसं थांबलं हे मी तुम्हाला शिकवणार आहे. आता मी तुमच्यासाठी सरांनी.
नमस्कार. आज या ठिकाणी नगरपालिका शाळा क्रमांक सहामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्यामार्फत राज्य कार्यकारिणी सदस्य आदरणीय प्रशांत पोद्दार सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी गेले एक तासभर विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान जागृती निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. समाजामध्ये विविध प्रकारच्या अनिष्ट रूढी, परंपरा, चालीरीती आहेत. मुलांच्यामध्ये आम्ही पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये अंधश्रद्धा लपलेली होती आणि डॉक्टर पोद्दार सर आणि त्यांच्या टीमनं या ठिकाणी येऊन विद्यार्थ्यांच्या मधील अंधश्रद्धा दूर करण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करून दाखवले. ते प्रयोग करण्यामध्ये विद्यार्थ्यांचाही सहभाग घेतला. त्यामुळे समाजामध्ये ज्या रूढी परंपरा आहेत, अंधश्रद्धा आहेत, बुवाबाजी आहेत, अशा विरुद्ध उठाव करण्याची ताकद आज त्यांनी आमच्या मुलांमध्ये निर्माण केलेली आहे. स्वर्गीय डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी स्थापन केलेल्या अंधश्रद्धा निर्मूलन समिती या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आणि सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात चळवळीचं काम सुरू आहे. विद्यार्थी दशेत असताना विद्यार्थ्यांना अनेक प्रकारच्या भोंदूगिरीला सामोरे जावं लागतं आणि भविष्यामध्ये अशा कुठल्या प्रकार त्यांच्याकडून घडू नये आणि त्याचा बळी ठरू नयेत विद्यार्थी, म्हणून या ठिकाणी हे अंधश्रद्धा निर्मूलन समिती डोकं चालवा चळवळ या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि त्याला आम्ही आव्हान केल्यानंतर विनामूल्य या ठिकाणी दाभोळकर सरांचे शिष्य पोद्दार सर या ठिकाणी आले आणि गेले एक ते दीड तास या ठिकाणी मुलांच्यामध्ये प्रवचन आणि प्रयोगात्मक कृती करून मुलां मुलांच्यामध्ये जनजागृती निर्माण केलेली आहे. मी सरांना धन्यवाद देतो.